हॅलो एव्हरीवन, Jyoti's Creativity मध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवलेले आहेत स्नॅक्स टायमामध्ये मस्त गोल गुबगुबीत असे पकोडे. तर हे पकोडे आपण घोसावळीपासून करणार आहोत. तर यासाठी आपल्याला लागणार आहेत घोसावळी. तर यासाठी इथे मी घोसावळी घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे आपल्याला आणि पुसून घ्यायची आहेत. तर आपल्याला असे गोल गोल त्याच्या चकत्या करून घ्यायच्या आहेत. तर जितक्या पातळ तुम्हाला शक्य आहे तितक्या पातळ तुम्ही याच्या गोल चकत्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे बऱ्यापैकी मी गोल चकत्या करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला बेसन पिठाची तयारी करून घ्यायची आहे. तर एक बोल घेतलेला आहे, त्यामध्ये साधारण मी 1.5 वाटी बेसन पीठ घालून घेतले. त्यामध्ये नेहमीप्रमाणे हळद घालून घ्यायची, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, तिखट आवडीनुसार घालून घ्यायचं आहे. आणि इथे थोडासा मी ओवा म्हणजे साधारण 1 चमचा हातावर क्रश करून यामध्ये घालून घेत आहे. तर छान हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे. म्हणजे ज्या पद्धतीने आपण इतर पकोडे करतो त्याच पद्धतीने आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर इथे बऱ्यापैकी इथे मी बॅटर करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीचं बॅटर आपल्याला पकोड्यासाठी लागत असतं. हे परफेक्ट बॅटर आहे, यापेक्षा आपल्याला लिक्विड बॅटर करायचं नाही आहे, नाहीतर तेलामध्ये पकोडे परफेक्ट होत नाहीत. तर आपले हे चकत्या देखील झालेले आहेत. तर आता यामध्ये आपण एक एक चकत्या डीप करून घ्यायच्या आहेत आणि इथे मी तेल अगोदरच गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला या एक एक चकत्या या बेसन पिठामध्ये आपल्याला डीप करून तेलामध्ये हळूवारपणे सोडून घ्यायचे आहेत. तर तेल नेहमीप्रमाणे आपण पकोड्यांसाठी ज्या पद्धतीने ठेवतो त्याच पद्धतीने इथे गरम हवं आहे. तर मस्त इथे आपण गोल गुबगुबीत असे पकोडे डीप फ्राय करून घेऊयात. तर अशा पद्धतीने घोसावळीचे पकोडे तुम्ही नक्की ट्राय करा, खूपच सुंदर लागतात. नेहमी आपण बटाट्याचे पकोडे तर खातोच, तर या पद्धतीने घोसावळीचे भजी मस्तच लागतात. कधीतरी घोसावळीचे भजी खायला काहीच हरकत नाहीये. घोसावळीच्या भाजीचा आपल्या आहारामध्ये सहसा समावेश नसतो, तर अशा पद्धतीने जर तुम्ही पकोडे करून खाल्ले तर नक्कीच याचा आहारात समावेश होईल. तर मस्त इथे गोल गुबगुबीत असे आपले पकोडे आपण डीप फ्राय करून घेऊयात. तर इथे तुमच्या लक्षात आलंच असेल की मस्त असे गोल गुबगुबीत होत आहेत हे पकोडे. तर इथे मी सोडा वापरलेला नाही आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही इथे बॅटरमध्ये सोड्याचा वापर देखील करून घेऊ शकता. तर मस्तच आपले इथे अलटून पलटून मी गोल्डन होईपर्यंत डीप फ्राय करून घेतलेत. आता आपण काढून घेऊयात.
तर हे पकोडे तुम्ही चहासोबत किंवा स्नॅक्स टायमामध्ये असे देखील खाल्ले किंवा जेवताना तोंडी लावण्यासाठी देखील करून घेऊ शकता. तर मस्त इथे आपले पकोडे तयार झालेले आहेत. असेच सगळे पकोडे मी करून घेते आणि हे पकोडे तुम्ही आवडत्या चटणीसोबत किंवा सॉससोबत कशासोबतही खाऊ शकता. तर आपल्या इथे पकोडे मी सर्व केलेत. तर आजचे हे घोसावळीचे पकोडे तुम्हाला कसे वाटले? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा छान छान साध्या सोप्या इन्स्टंट रेसिपीसाठी jyotiscreativity channel पाहत रहा. बाय.